ओशिवरा वाहतूक पोलिसांच्या कारभारावर पुन्हा एकदा गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. बँक ऑफ महाराष्ट्राच्या बाजूला सब टीव्ही ऑफिस परिसरात आणि मेट्रो लाईनखाली दररोज भारत गॅसचे सिलेंडर रस्त्यावरच खुलेपणाने विकले जात असल्याचं चित्र समोर आलंय. एका खासगी एजन्सीद्वारे सुरू असलेली ही विक्री पूर्णपणे अवैध असल्याचं स्पष्ट असून सुरक्षा नियमांचा सर्रास इथे भंग होतोय. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सिलेंडर्सची देवाणघेवाण होत असताना ते विविध वाहनांमध्ये टाकून नेले जातात. अशा ठिकाणी जर एखादा स्फोट किंवा दुर्घटना घडली तर जवळील बँक कर्मचारी, मेट्रो स्थानकावरील नागरिक तसंच रस्त्यावरून रोजच्या मार्गाने जाणारे शेकडो लोक यांच्या जीवाला गंभीर धोका निर्माण होऊ शकतो. याच ठिकाणापासून अवघ्या दोनशे मीटर अंतरावर उभ्या असलेल्या गाड्यांवर मात्र ओशिवरा वाहतूक विभागानं कडक कारवाई केली आहे. एवढंच नाही तर वाहतूक विभागानं त्या वाहनांवर स्टॉपर सुद्धा लावले असून हे सर्व नियमांच्या काटेकोर अंमलबजावणीचं चित्र दर्शवत आहे. परंतु दुसरीकडे याच मार्गावर आठशे मीटर अंतरावर चित्रकूट मैदानासमोर रस्त्यावरच गाड्यांची विक्री मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. विक्रीसाठी ठेवलेल्या गाड्यांवर फलक आणि लाईन्स स्पष्ट दिसत असूनही या ठिकाणी मात्र कोणतीही कारवाई होत नसल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. रस्त्याच्या कडेला मोठ्या संख्येनं उभ्या असलेल्या वाहनांमुळे वाहतूक कोंडी वाढते, तरी संबंधित विभागाकडून कोणतीही लक्ष इथे देण्यात येत नाही. या सर्व घटनांमुळे नागरिकांमध्ये दुजाभाव कारभाराबाबत तीव्र नाराजी असून ओशिवरा वाहतूक विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. नागरिकांचा स्पष्ट आरोप आहे की एका ठिकाणी कारवाई आणि दुसऱ्या ठिकाणी संपूर्ण दुर्लक्ष हा दुटप्पीपणा तात्काळ थांबवावा. रस्त्यावरील अवैध गॅस विक्री ही लोकांच्या जीवाशी खेळण्यासारखी आहे. स्थानिक नागरिक आता संबंधित पोलीस अधिकाऱ्यांकडून तातडीची आणि निष्पक्ष कारवाईची मागणी करतायत. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Mumbai.